बरं आहे ना त्या त्यांच्या दोघांच्या पक्षासाठी चांगली गोष्ट आहे बद्दल महाराष्ट्राचं किती हित चांगलं होईल काय साध्य होईल आणि ते मुद्द्यावर एकत्र होत आहे का राजकारणासाठी एकत्र होत आहे हा विषय आहे ना मुद्द्यासाठी एकत्र झाले असते तर आम्ही काही बोललो असतो आता ते राजकारणासाठी मुंबई महानगरपालिकेतून जाऊन आहे म्हणजे मुंबईची सत्ता याच्यासाठी एकत्र होत आहे तर ते कुठले मुद्दे गुण एकत्र होत आहे ते खरं तर आलं पाहिजे मुद्द्यावर एकत्रीकरण होते फक्त मुंबई आपल्याला घ्यायची आहे याच्यासाठी एकत्रीकरण या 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 होते ते काही निश्चित नाही आहे नाही काही सांगता येत नाही वेळेवर काय होतं आहे का ह्या व्यक्तिगत ज्या निवडणुका आहे नगरसेवकाच्या ह्या ज्या निवडणुका ह्या पक्षाच्या बलावर होतच नाही ह्या त्याच्या व्यक्तिगत कार्यशैलीवरच होते त्याच्यामुळं पक्षाची एकाच घरातले दोघं दोघं उभे राहतात एक मनसेकडून राहीन एक शिवसेनेकडून एखादा त्याच्याच घरातली सोनगीन भाजपकडून राहील त्याच्यानं वेळेवर कशा उमेदवार येतात त्याच्यावर खूप अवलंबून असतं ना ह्या लोकसभा आणि विधानसभेसारखं पक्षीय ताकदीवर ह्या निवडणुका होत नाही सहसा व्यक्तिगत त्याची काय कॅपॅसिटी आहे त्याची काय ओळख आहे कारण जितकं तुम्ही खाली खाली निवडणुका जाण तेवढ्या ते व्यक्तिगत ते पातळीवर जातं जेवढं जा वरते वरते जाण तेव्हा ते पक्षीय बलावर जातं ते विचारून सांगतो मी तुम्हाला तुम् एखादं चांगलं ज्योतिष्य पाहतो दोघांचा हातही पाहा लागल आणि मग सांगू